पवित्र सोवळी एक तीच भूमंडळी, ज्याचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरती पुरती धनविते. तुका म्हणे देवा त्याची केल्या पावे सेवा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज अभंगात खऱ्या भाग्यवंताबद्दल सांगतात की, ज्याच्या चित्तात देवाविषयी प्रेम आहे, या भूमंडलात तीच लोक खरी पवित्र व सर्वार्थाने सोवळी आहेत. असे लोक अखंड देवावरती प्रेम करतात, त्यांना फक्त देवच आवडतो आणि हेच लोक खरे भाग्यवंत देखील आहेत व दैववान देखील आहेत. असेच लोक खरे श्रीमंत देखील असतात. त्यांच्याकडे विठ्ठलरूपी धनसंपदा आहे, जी कधी व कोणत्या काळी सरत नाही. त्यांच्या कुळात देखील ती पुरून उरते. तुकोबाराय म्हणतात की अशा भक्ताची भूतलावरती तुमच्याकडून सेवा जरी घडली तरी ती परमेश्वर चरणी रुजू होते. रामकृष्ण हरी.